गव्हाच्या पिठापासून गूळाचा वापर करून पौष्टिक असे मालपोहे बनवते आज मी कमीत कमी साहित्यामध्ये. तर त्यासाठी साहित्य बघा, एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, अगदी एक ते दोन चमचे बेसन पीठ, एक चमचा सुकं खोबरं घेतलेलं आहे किसून, अर्धा चमचा वेलची पूड, चिमूटभर मीठ, तूप घेतलेलं आहे मी भाजण्यासाठी, अगदी तेल घेतलं तरी तुम्ही चालेल, आणि अर्धी वाटी गूळ घेतलेला आहे. एक वाटी गव्हाच्या पिठासाठी अर्धी वाटी गूळ घ्यायचा. गूळ तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता, अगदी गुळाऐवजी तुम्ही साखर घेतली तरी चालेल. आता गुळामध्ये थोडंसं पाणी घालून गूळ विरघळेपर्यंत आपल्याला चमच्याने व्यवस्थित मिक्स करत राहायचं आहे. याप्रमाणे सर्व पाणी एकसाथ घालायचं नाही आहे, मग काय होतं मिश्रण पातळ होतं, त्यामुळं सुरुवातीला थोडंच पाणी घालायचं आहे. याप्रमाणे चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. गूळ बऱ्यापैकी विरघळलेला आहे बघा. आता त्यामध्ये जे आपण साहित्य घेतलेले सर्व ते ॲड करायचं आहे. गव्हाचं पीठ, तसंच थोडंसं बेसन पीठ घेतलं आहे मी. आता छोट्या किसणीवरती किसून घेतलेलं खोबरं आहे मी, अगदी तुम्ही मिक्सरला बारीक केलं तरी चालेल आणि खोबरं नाही घेतलं तरी चालेल. अर्धा चमचा वेलची पूड साखर टाकून बारीक केलेलं होतं मी. थोडंसं चिमूटभर मीठ. कोणत्याही गोड पदार्थामध्ये मिठाचा वापर केला की त्याची टेस्ट अजून छान होते, त्यामुळं चिमूटभर मीठ घातलेलं आहे मी. आता हे मिश्रण चमच्याने मिक्स करायचं आहे एकसारखं. अगदी चमच्याऐवजी तुम्ही हाताने व्यवस्थित मिक्स केलं तरी चालेल. बघा, थोडं थोडं पाणी घालून हे मिश्रण आपल्याला चमच्याने एकसारखं मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे गुठळी वगैरे राहत नाहीये. समजा जर मिश्रण पातळ झालं तर तुम्ही थोडंसं गव्हाचं पीठ यामध्ये ॲड करू शकता आणि मिश्रण घट्ट झालं तर थोडं थोडं पाणी घालून याप्रमाणे मिक्स करत राहायचं आहे. आपण जसं भजी बनवण्यासाठी किंवा बेसनची पोळी बनवण्यासाठी जसं बॅटर बनवतो त्याचप्रमाणे हे मिश्रण आपल्याला पातळ करून घ्यायचं आहे. जास्त पातळही नाही, जास्त घट्टही नाही, याप्रमाणे करून घ्यायचं आहे. बघा, तुम्हाला दिसत असेल व्हिडिओमध्ये. खूप असं जर पातळ मिश्रण झालं तर थोडंसं गव्हाचं पीठ ॲड करा. आता झाकण ठेवून एक दहा मिनटं पीठ आपल्याला भिजत ठेवायचं आहे. दहा मिनिटांनंतर परत एकदा चमच्याने मिक्स करून घ्या, म्हणजे यामध्ये जर चुकून गुठळी वगैरे राहिली असेल तर ती निघून जाण्यास मदत होते. याप्रमाणे परत एकदा एखाद मिनिटभर चमच्याने मिक्स करून घ्या. यात मी सोडा वगैरे टाकलेला नाही आहे. सोडा टाकलं की तेल खेचून घेतं जास्त मालपोहे, त्यामुळं सोड्याचा वापर केलेला नाही आहे. आता तवा गरम झाला, शक्यतो नॉनस्टिकचा तवा यूज केला तरी चालेल, म्हणजे मालपोहा तव्याला चिकटत नाही. तूप टाकायचे तव्यावरती. तुपाऐवजी अगदी तुम्ही तेल वापरलं तरी चालेल. तवा चांगला गरम झाला की तूप घालायचे आणि याप्रमाणे चमच्याने मालपोहा सर्व बाजूला पसरवून घ्यायचा आहे.
हाताने पसरवला तरी चालेल. गव्हाचं पीठ थोडंसं चिकटसर असतं, त्यामुळे असा पसरवण्यास थोडासा प्रॉब्लेम येतो. त्यामुळे काय करायचं, चमचा पाण्यात भिजवायचा, थोडासा ओला करायचा आणि याप्रमाणे चमच्याने गोल करून घ्यायचे सर्व बाजूला. जशी आपण बेसनची पोळी करतो त्याचप्रमाणे अगदी जाडसरही नाही खूप आणि पातळही नाही, याप्रमाणे थोडंसं तूप लावायचं आहे कडेला, म्हणजे मालपोहा पलटी करताना चिकटत नाही तव्याला. अगदी मध्यम आचेवरती मालपोहा आपल्याला शेकून घ्यायचा आहे. गॅस जर फास्ट केला तर मालपोहा करपण्याची शक्यता असते, त्यामुळं मध्यम आचेवरती दोन्ही साईडला थोडं थोडं तूप लावून याप्रमाणे बघा खरपूस आपल्याला मालपोहा करून घ्यायचा आहे. तर मालपोह्यामध्ये आपण गव्हाच्या पिठाचा वापर केलेला आहे, मैदा वापरलेला नाही किंवा गुळाचा वापर केलेला आहे, त्यामुळं पौष्टिक असा हा मालपोहा तयार झालेला आहे. अगदी लहान मुले किंवा मोठ्यांनाही तुम्ही नाश्त्याला असे मालपोहे बनवून देऊ शकता. अगदी झटपट ही रेसिपी तयार होते, तर नक्की तुम्ही ट्राय करा. आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर प्लीज व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा एकच नंबर आणि टेस्टी आणि हेल्दी आपले मालपोहे तयार झालेले आहेत, तुम्ही पाहू शकता.